नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणूतील धानिवरी गावात मोफत दंतचिकित्सा शिबिर, बावीस वर्षांची सततची सेवा. डहाणू तालुक्यातील धानिवरी गेठीपाडा जिल्हा परिषद शाळेत दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोफत दंतचिकित्सा शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या उपक्रमात परिसरातील नऊ शाळांमधील सुमारे अकराशे ते बाराशे विद्यार्थी आणि शिक्षकांनी सहभाग घेतला. शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना दातांच्या स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले आणि मोफत दंतोपचार देखील पुरवण्यात आले. शिबिरामध्ये डॉक्टर योहान रगबी आणि डॉक्टर तृप्ती मराठे यांनी आपली दंतचिकित्सा सेवा प्रदान केली. विशेष म्हणजे डॉक्टर योहान रगबी यांनी गेल्या बावीस वर्षांपासून दोन हजार तीन पासून धानिवरी गावात मोफत दंतचिकित्सा सेवा पुरवण्याचा संकल्प पाळला आहे. त्यांच्या सातत्यपूर्ण सेवेमुळे हा उपक्रम अधिक महत्त्वाचा ठरतो. शिबिराचे आयोजन श्री विजयकांत पाचाळ गुरुजी यांच्या पुढाकाराने करण्यात आले. तसेच विलास पऱ्हाड, वरुण पोरे आणि प्रशांत पोरे यांनी या उपक्रमासाठी विशेष सहकार्य केले. जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. आयोजकांनी भविष्यात अशा प्रकारच्या आरोग्य शिबिरांचे नियमित आयोजन करून अधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचा संकल्प व्यक्त केला. धानिवरी गावातील आरोग्य क्षेत्रासाठी हा उपक्रम एक महत्त्वाचा टप्पा ठरला असून विद्यार्थ्यांच्या दंतारोग्याला चालना देणारा प्रेरणादायी आदर्श निर्माण झाला आहे. inews अठ्ठावीस साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सतेंद्र मातेराची रिपोर्ट.